नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन आणि महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, आपणास माहीतच आहे की दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान मोदी यांनी पी एम किसान योजनेचा विसावा हप्ता जारी केलेला आहे. तर आता यामध्ये असे काही शेतकरी आहेत की त्यांना या हप्त्याचा लाभ मिळू शकत नाहीत. तर त्यामागे नेमके कारण काय असणार आहे या संदर्भामध्ये पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल साईटवर काही मार्गदर्शक सूचना दिलेल्या आहेत, आपण त्या पाहूयात. याची वेबसाईट तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल. तर आता आपण आहोत पी एम किसान योजनेच्या ऑफिशियल वेबसाईटवर. आपण इथे पाहूया नेमक्या काय आहेत सूचना. माननीय पंतप्रधानांनी दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी वाराणसी येथून पी एम किसानचा विसावा हप्ता जारी केलेला आहे. त्यासाठी पी एम किसान नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी ई के वाय सी अनिवार्य आहे. ओ टी पी आधारित E K Y C P M Kisan पोर्टलवर उपलब्ध आहे किंवा बायोमेट्रिक आधारित ई के वाय सीसाठी जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधू शकता. तर आपल्याला इथे आपण स्वतः E K Y C O T P आधारित करू शकतो. आपल्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे किंवा आपल्याला जर ही के वाय सी जमत नसेल तर आपण जवळच्या सी एस सी केंद्राशी संपर्क साधून तिथे बायोमेट्रिक आधारित ई के वाय सी करू शकतो. तर इथे महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहेत जी वगळण्याच्या निष्कर्षात येऊ शकतात. तर काय आहेत बघा, पी एम किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वामध्ये वर्णन केलेले यामध्ये उदाहरणार्थ यामध्ये एक आहे की एक एक दोन दोन हजार एकोणीस नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी हे या योजनेतून वगळू शकतात. त्यानंतर ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्यांना लाभ मिळत आहे, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन, ह्यांनासुद्धा या योजनेचा लाभ मिळू शकणार नाही. किंवा त्यानंतर आहे प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहेत. आणि अधिक माहितीसाठी शेतकऱ्यांनी पी एम किसान योजनेच्या अधिकृत मोबाईल ॲपच्या माध्यमातून किंवा किसान ई मित्र चॅटबॉटवर त्यांची पात्रता इथे आपण तपासू शकतो. अशा पद्धतीने मित्रांनो, या शेतकऱ्यांना हे जे पंतप्रधान योजनेचे दोन हजार रुपयाचा हप्ता आहे तो हप्ता इथे मिळण्यास अडचण निर्माण होऊ शकते. तेव्हा मित्रांनो, तुम्ही जर के वाय सी केली नसेल तर के वाय सी करा आणि या सर्व बाबी तपासून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे पी एम किसान योजनेचे पैसे मिळण्यास कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही पी एम किसान योजनेच्या साईटवर गेल्यानंतर इथे सर्व मार्गदर्शक सूचना तुम्हाला वाचायला भेटू शकतात. तर अशा पद्धतीने तुम्ही ही के वाय सी करून घ्या, सर्व बाबी पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण निर्माण होणार नाही. व्हिडिओ आपल्याला आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि अशाच पद्धतीच्या नवीन माहितीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा, तोपर्यंत जय हिंद.